मी आळंदीमधील भाई आहे असं म्हणून हवेत कोयता फिरवून दहशत पसरवणाऱ्या तडीपार गुन्हेगाराला गुन्हे शाखेच्या युनिट तीनच्या पथकाने अटक केली आहे. ही कारवाई खेड तालुक्यातील केळगाव इथे सोमवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. विनोद संभाजी भिसे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार हनुमानवाडी, केळगाव असं अटक केलेल्या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. याबाबत पोलीस शिपाई सागर बाळासाहेब जैनक, वयवर्ष बत्तीस यांनी आळंदी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. पोलिसांनी आरोपीवर Maharashtra पोलीस कायदा आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार युनिट तीनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी आळंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पथकाला माहिती मिळाली की पिंपरी चिंचवड, Pune शहर व Pune जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार केलेला गुन्हेगार विनोद भिसे याच्याकडे धारदार शस्त्र असून तो केळगाव इथे आला आहे. तसेच हातातील कोयता हवेत फिरवून मी आळंदीमधील भाई आहे असं म्हणून लोकांमध्ये दहशत निर्माण करत आहे. माहिती मिळताच पोलिसांच्या पथकाने सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता तो विनापरवानगी शहरात असल्याचे निष्पन्न झाले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे तीनशे रुपये किमतीचा लोखंडी कोयता जप्त केला. आरोपी सराईत गुन्हेगार असून पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांनी पिंपरी चिंचवड शहर, Pune शहर व जिल्ह्यातून अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी दोन वर्षासाठी तडीपार केले होते. तडीपारीच्या आदेशाचा भंग करून आरोपी शहरात आला होता. पुढील तपास पोलीस करत आहेत. पिंपरी चिंचवड प्रतिनिधी अनुपमा लाड.